मी बनवली कारल्याची भाजी. त्याच्यासाठी पाच ते सहा कारले स्वच्छ धुवून एकदम अशा बारीक गोल कापा करून घेतल्या. नंतर त्याच्यामध्ये एक चमच मीठ टाकून सगळीकडे व्यवस्थित असं लावलं आणि अर्धा तास एका साईडला ठेवून दिलं. त्याच्याने त्याचा कडवटपणा निघून जातो. दुसरीकडे एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, एक चम्मच गूळ, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं कढीपत्ता घेतला आणि चिंचेचं पाणी भिजत ठेवलेलं. कढई गरम झाल्यावर मी लोखंडाची कढई घेतलेली, तुम्ही नॉर्मलसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये एक चमच तेल टाकलं. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये एक चमच राई, एक चमच जिरे, लसूण आणि कढीपत्त्याची छान अशी फोडणी देऊन घेतली. फोडणी देऊन झाल्यानंतर जो आपण कांदा कट केला होता तो त्याच्यामध्ये टाकला आणि कांदा छान असा परतून दिला. एकदम असा लालसरही परतवला नाही, असा मीडियम असा, जास्त कच्चा पण नाही आणि लालही नाही, असा मीडियम परतून घेतला. छान असा कांदा परतून झाल्यानंतर कांद्याला थोडासा लालसर कलर आल्यानंतर त्याच्यामध्ये कट केलेला टोमॅटो टाकला. टोमॅटोही छान असं परतून दिला. कांदा टोमॅटो व्यवस्थित लवकर परतवण्यासाठी त्याच्यामध्ये मी अर्धा चमच मीठ टाकलं, कारण ऑलरेडी मी कारल्यामध्ये मीठ टाकलेलं म्हणून इथे थोडंच टाकलं. छान मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित सर्व गोष्टी व्यव परतून दिल्या. टोमॅटो छान असा परतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमच गरम मसाला, एक चमच धना पावडर, एक चमच जिरा पावडर आणि घरातला जो लाल तिखट मसाला असतो तो टाकला आणि सर्व मसाले व्यवस्थित असे छान असा तेल सुटेपर्यंत परतून दिले. सर्व छान परतल्यानंतर जे मी कारले घेतले होते त्याच्यातलं एकदम पाणी असं घट्ट दाबून पूर्ण पाणी, मिठाचं पाणी त्याचं पिळून काढलं आणि ते कारले ह्याच्यामध्ये ॲड केले. त्याच्यामुळे आपला जो कडवटपणा आहे तो त्या पाण्यामध्ये निघून जातो. छान कारले टाकल्यानंतर जे गुळाचं पाणी बनवलेलं ते टाकलं आणि जी चिंच घेतलेली तीही ह्याच्यामध्ये टाकलं. छान असं सर्व व्यवस्थित मिक्स केलं. थोडंसं पाणी टाकून छान सहा ते सात मिनटं कमी गॅसवर छान कारलं शिजवायला दिलं. तुम्ही बघू शकता माझं कारलं एकदम मस्त असं शिजून झालेलं. नंतर वरून बारीक कट केलेली कोथिंबीर त्याच्यावर टाकली, छान मिक्स केली आणि माझी एकदम मस्त कारल्याची भाजी तयार झालेली. अजिबात कडू लागत नव्हती. तुम्ही पण.